श्री साई सेवा मंडळ दापोडे आयोजित श्री साईबाबा मंदिर दापोडे भिवंडी ते श्री क्षेत्र शिर्डी भव्य पालखीसह पदयात्रा सोहळ्याचे आयोजन. यावेळी शेकडोच्या संख्येने पदयात्री श्री क्षेत्र शिर्डीसाठी रवाना झाले. श्री साई सेवा मंडळ दापोडे आयोजित भव्य पालखी पदयात्रा सोहळ्यामध्ये दापोडे गावामध्ये भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी साईबाबांच्या पालखीच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने गावातील ग्रामस्थ देखील उपस्थित होते. तर चला पाहूया यावेळी श्री साई सेवा मंडळ दापोडे आयोजित भव्य पालखी पदयात्रा सोहळ्यामध्ये आलेल्या सर्व मान्यवरांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले आहे.
ओम साईराम. श्री साई सेवा मंडळ दापोडे, वर्ष तेरावे, दापोडा ते श्री क्षेत्र शिर्डी या पालखी सोहळ्याचं आज दापोडा ग्रामस्थांतर्फे आज आयोजन केलेलं आहे. अतिशय खेलीमेलीच्या वातावरणामध्ये हा पालखी सोहळा साजरा होत आहे. हा पालखी सोहळा साजरा करण्यास यशस्वी करण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष दिलीप दादा, माणिक दादा आणि सर्व साई सेवक, सर्व परिवार या पालखी सोहळ्यामध्ये खास करून हे माझ्या महिला भगिनी, लहान लहान मुलं आज मी बघितली, छोट्या मुली आहेत त्या पालखीमध्ये, ते सर्व साई सेवक मोठ्या उत्साहामध्ये हा पालखी सोहळा साजरा करत आहेत. मी श्री क्षेत्र साईबाबाच्या चरणी प्रार्थना करेल, महादेवी आईच्या चरणी प्रार्थना करेल की सर्व साई सेवक सुखरूप श्री क्षेत्र शिर्डी जाऊन साईबाबाचे दर्शन घेऊन सुखरूप घरी परतावे, असे मी माझ्यातर्फे शुभेच्छा देतोय.
श्री साई सेवा मंडळ दापोडे या यांच्यातर्फे आमची पालखी आज शिर्डीला प्रयाण होत आहे. आमचा प्रवास हा सात दिवसाचा आहे. सात दिवसामध्ये आम्ही सात ठिकाणी विश्रांती व सात ठिकाणी जेवण करतो आणि हा प्रवास आमचा आनंदात होई. साई चरणी आम्ही प्रार्थना करून या प्रवासाला निघालेला आहे. ही आमचा तेरा वर्ष आहे पालखीचा. या पालखीला असं म्हणजे आम्हाला आठवण येते का कधी दिवाळी होते, आमची पालखी निघून जाते. त्याच्यामुळे आमचे सर्व पा- पदयात्री आहेत ना, एकदम खुशीमध्ये निघून जातात ना खुशीमध्ये येतात ना. साईबाबा चरणी मी सांगतो का आमचा प्रवास सुखात आनंदात होतो आणि आनंदात आम्ही घरी येऊ, हीच आमची प्रार्थना आहे. गावाच्या गावातल्या मा- आमच्या सगळ्या गाववाले भरपूर सहकार्य करतात आम्हाला. दा दानशूर व्यक्ती आमच्या गावात पण भरपूर आहे, बाहेरचे पण आहेत, पण आम्हालाही मदत करा पालखीच्या याने. आमचे तर हे विक- विकास भोईर हे आम्हाला पण आम्हाला सहकार्य करतात. गावातले सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ मंडळी आम्हाला सगळे सहकार्य करतात. तसेच आमचे अ- अध्यक्ष दिलीप पाटील हे तर एवढे मेहनत घेतात काही हिशोबच नाही. असे एवढं साईबाबा चरणी प्रार्थना करतो, आमचा प्रवास सुख समाधान हो, हीच आम्ही प्रार्थना.